तर माझा हा पहिला vlog आहे. असं काही dance मला खूप आवडते, त्याचे व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत येईल. आणि हाय, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल, आनंदी असाल. तर स्वागत आहे तुमचं नीतू vlog या Marathi vlog चॅनलमध्ये. तर माझा हा पहिला vlog आहे. या चॅनलमध्ये तुम्हाला माझे daily routine, daily व्लॉग्स, दिवसभर मी काय करते, traveling vlog, जिथे कुठे फिरायला गेली असेल ते व्लॉग्स आणि भरपूर असं काही dance मला खूप आवडते, त्याचे व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत येईल.
माझ्या गार्डनिंगचे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. तर असेच छान छान ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
I hope तुम्ही माझ्या या चॅनलला भरपूर सारं प्रेम द्याल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करू शकता. यासाठी पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.